नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये म्हणजे चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला झटपट होणारा असा एक स्टार्टरचा प्रकार दाखवणार आहे. बनवायला अतिशय सोपी अशी रेसिपी आहे आणि चवीलासुद्धा खूप अप्रतिम लागते, तेव्हा ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. इथे कढईमध्ये मी 2 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 1 टेबलस्पून मी बारीक चिरलेली लसूण आणि आलं घातलेलं आहे. तसेच एक हिरवी मिरचीसुद्धा बारीक चिरून घातलेली आहे आणि आता हे सगळं साधारण एखाद मिनटं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये मी एक मोठा कांदा आणि 2 डब्बू मिरची चौकोनी चिरून घेतलेले आहेत, तर ते याच्यामध्ये घातलेलं आहे आणि हे सुद्धा साधारण एखाद 2 मिनटं छान परतून घ्यायचं आहे. कांदा आणि मिरची छान परतून झाल्यानंतर आता याच्यामध्ये मी 1 चमचा चिली फ्लेक्स ओरिगॅनो घातलेला आहे आणि इथे मी एक मॅगी मसाला क्यूब घातलेली आहे. तर आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी 1 वाटी सोया चंक्स आणि अर्धी वाटी स्वीट कॉर्न वाफवून घेतलेले आहेत, ते याच्यात घातलेले आहेत. हे वाफवताना याच्यामध्ये मी पाव चमचा मीठ घालून हे वाफवून घेतलेलं आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये मी 1 चमचा टॉमेटो सॉस, 1 चमचा रेड चिली सॉस आणि 1 चमचा व्हिनेगर हे तिन्ही मी एकत्र मिक्स करून घेतलेलं आहे आणि ते आता याच्यामध्ये घालायचं आहे. सगळ्यात शेवटी याच्यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. याच्यामध्ये मी मीठ घातलेलं नाही आहे, कारण सोया चंक्स वाफवताना त्याच्यामध्ये पाव चमचा मीठ घातलेलं होतं आणि जे मॅगी मसाला क्यूब वापरलेला आहे त्याच्यामध्ये ऑलरेडी मिठाचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे मी याच्यामध्ये मीठ घातलेलं नाही आहे. तुम्हाला जर मीठ कमी वाटलं तर तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. मस्त गरमागरम झटपट होणारं चटपटीत असं प्रोटीनयुक्त हे स्टार्टर तयार झालेलं आहे. चवीला अप्रतिम लागतं आणि पटकन बनतं, तेव्हा तुम्ही हे नक्की करून बघा. धन्यवाद. Bye bye.